नरहरी काळे. नमस्कार, मी प्रसाद पांडे. परमपूज्य श्री सद्गुरू नारायण गुरु महाराज पालखी सोहळा, माऊली दांडे, तालुका दर्यापूर, जिल्हा अमरावती. आज आमचा मुक्काम आहे परभणी येथे. तर आम्ही सकाळी प्रस्थान केलेलं आहे दाक्षायणी मंदिर एरंडेश्वर येथून आणि आत्ता आम्ही आहोत नरसिंह मंदिर एरंडेश्वर येथे. तुम्ही बघू शकता, खूप सुंदर असं मंदिर आहे. तर आमच्यासोबत आहेत या गावातील एक वारकरी नरहरी काळे. तर त्यांच्याशी आपण हितगुज करूया. तर तुम्ही कधीपासून बघता इथे या मंदिरामध्ये पालख्यांचं आगमन होतं आणि कशा प्रकारे आपली सेवा असते?
20 वर्ष झालं.
20 वर्ष झाले आहेत यांना, 20 वर्ष झाले आहेत.
पाहतो, सेवेत आलो 20 वर्ष झालं.
ते सेवेत आहेत आणि ते बघतायत की ज्या पालख्या किंवा दिंडी सोहळे इथून प्रस्थान करतात पंढरपूरकडे. मी स्वतःसुद्धा या गोष्टीचा साक्षीदार आहे. गेल्या 32 वर्षापासून मी स्वतः 32 वर्षापूर्वी पहिली वारी केली होती परमपूज्य महाराजांच्या पालखीसोबत. तर कसं असतं वारकऱ्यांना जे आम्ही बघत आहोत लहानपणापासून?
हा, फार आनंद वाटतंय आम्हाला वारकऱ्याचा.
नाही, इथे मी अनुभवलं आहे की लोक प्रत्येक वारकऱ्याला, म्हणजे प्रत्येक गावातले व्यक्ती येऊन इथे वारकऱ्याला आपल्या घरी घेऊन जातात भोजनाकरता.
येतात. पूजन करतात.
पूजन करतात आणि त्याच्यामधून भोजन वगैरे त्यांच्या घरीच असतं असं.
जेवू घालतात पद्धतशीर, बोलवून नेतात.
बोलवून नेतात.
त्याची घरी पाटावर पूजा करतात, पाय धुवून.
अच्छा, पाय धुवून पाटावरती पूजा करतात.
घरी जेवू घालतात.
जेवू घालतात. अच्छा.
पद्धतशीर आणून घालतात मंदिरात.
अच्छा, आदर सत्कार करतात. म्हणजे एकूण वारकऱ्याचा आदर सत्कार करतात आपल्या स्वगृही नेऊन, ते आपल्या घरी नेऊन आदर सत्कार करून, पूजा करून, त्यांना जेवू घालून त्यांना मग इथे आनंद वाटतो.
आनंद वाटते.
अच्छा.
गावातील प्रत्येक कुटुंब आपापल्या घरी वारकऱ्यांना घेऊन जातात.
हा, प्रत्येक घरी कुटुंब
दोन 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 वारकऱ्यांना घेऊन जातात.
एक झालं एक, दोन झाले दोन, जेवढे शक्य होईल तेवढे लोक ते नेतात.
बोलवून नेतात.
बोलवून नेतात आणि जे असेल ते यथेच्छ खाऊ घालतात. आपल्या परीने जे शक्य होईल ते यथेच्छ खाऊ घालतात.
इच्छा वाटते वारकऱ्याला जेवू घातली, मनाला समाधान.
मनाला समाधान मिळतं. म्हणजे त्यांची भावना आहे की बाबा वारकरी जर आपल्या घरी जेवला तर साक्षात देव आपल्या घरी जेवला अशी त्यांना अनुभूती आहे आणि त्यांना समाधान आहे या गोष्टीचं.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.